नमस्कार, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आठव्या वेतन आयोगाआधीच महागाई भत्त्यात मोठी वाढ. तर या Dearness Allowance Hike बद्दल संपूर्ण माहिती काय आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करता आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तर D A वाढीबद्दल संपूर्ण माहिती काय आहे आपण पाहूयात. तर येथे पाहू शकता, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच केंद्र सरकारनं कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजे D A Hike वाढ करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. या वाढीबद्दलचे महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे. Mahagai Bhatta, सरकारने Mahagai Bhatta तीन टक्क्याने वाढवला आहे. तर पहा, नवीन दर काय असणार आहेत. या वाढीमुळे महागाई भत्त्याचा दर आता अठ्ठावन्न टक्के झाला आहे. सातव्या वेतन आयोगातील शेवटचा D A, तर सातव्या वेतन आयोगातील ही शेवटची Mahagai Bhatta वाढ असणार. प्रभावी महिना, हा Mahagai Bhatta जुलै महिन्यापासून म्हणजे जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार. तर वाढीव पगार कधी मिळणार? तर वाढीव Mahagai Bhatta नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये दिला जाईल. पुढे पहा, एरियरचा लाभ. तर हा लाभ कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये तीन महिन्याचा एरियर देखील जमा केला जाणार. पुढे पहा, आठवे वेतन आयोगाबद्दल अपडेट. तर सातव्या वेतन आयोगातील हा शेवटचा Mahagai Bhatta असणार. आठवा वेतन आयोग हा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे, परंतु तो लांबणीवर गेला तर एरियर जो आहे तो कर्मचाऱ्यांना दिला जाईल. तर ही होती संपूर्ण माहिती. तर आठव्या वेतन आयोगाआधीच महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. Dearness Allowance Hike दोन हजार पंचवीस. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.